मी निशिकांत राजाराम धोणे, शिवसेना शाखा प्रमुख धाकटे शाड, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे मी शाखा प्रमुख शाडमधनं आहे. आज मुलाखती होते आमच्या. त्या मुलाखतीची इथे बाहेर, म्हणजे मुलाखतीची इथे नाही, बाहेर आम्ही भागवत बैसाने कल्याण आणि मी, आम्ही बाहेर जेव्हा आम्ही ते एकमेकांच्या समोर आलो तेव्हा आमच्या दोघांचे शाब्दिक विषय झाला आणि आमचं वैयक्तिक भांडण झालेलं आहे. त्या वैयक्तिक भांडणाच्या ह्याच्यात आम्ही एकमेकांमध्ये झटापटी झाल्या होत्या. तर आमच्यामध्ये एकमेकांमध्ये आता सध्या आम्ही हा विषय इथेच बंद केलेला आहे आणि मिटवलेला आहे.
शाब्दिक वाद म्हणजे काय वाद झालेला?
शाब्दिक म्हणजे असं थोडंसं आम्ही एकमेकांवर असं मजाक मस्तीमध्ये आम्ही कधी कधी एकमेकांना असं मस्करीमध्ये बोलतो, त्या बोलण्याचं रागाचं रूपांतर झालं आणि दोघांमध्ये तो द्वेष निर्माण झाल्यानंतर आम्ही एकमेकांमध्ये तो वाद झाला आणि वाद झाल्या कारणाने हा जो विषय होता सर्व आमचा वैयक्तिक पर्सनल मध्ये झाला सर्व.
थोड्याशा वादामुळे एवढं रक्तमिचेपर्यंत मारामारी झाली.
थोडा तर रागाच्या भरात चुकून लागला एकमेकांच्या ह्याच्यात.
नाही, चुकून लागले ते.
ठीक आहे.
एक छोटीशी गोष्ट की 500 रुपये तुम्ही दिलेले तरी 5,000 रुपये काहीतरी फॉर्मसाठी भरायचे, यावर वाद झालेला
कसा लागला, काय लागला? तसा काय विषय?
तो संघटनेचा प्रोटोकॉल आहे आणि त्या संघटनेच्या प्रोटोकॉलच्या संदर्भात इथे विषयच नाहीये म्हणून बोलू शकत नाही ना बोलणार पण नाही, कारण की तो संघटनेचा विषय वेगळा आहे, हा आमचा पर्सनल वैयक्तिक झालेला विषय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाखती चालू आहेत. एकंदर 10 पॅनलमध्ये 100 इच्छुक आहेत. त्यांच्या आज दिवसभर मुलाखती चालणार आहेत. आता त्यामुळे सगळे कार्यकर्ते जमतात, एकत्र येतात, तर त्यांची काही मस्करी बिस्करीवरनं बाहेर भांडणं होतात. मी तर नव्हतो, मी आलो तेव्हा त्यांचे वाद चालू होते, मग मी मिटवायला गेलो, पण यांच्या शिवेगाळी झाल्या, त्यामुळे ते जरा विकोपाला गेलं भांडण. आणि आता आम्ही दोघांना पण समजवलं आणि त्या दोघांनी एकत्र बसून सिनियर PI समोर दिलगिरी व्यक्त केली आणि दोघांनी पण आपल्या तक्रारी मागे घेतलेल्या आहेत आणि ते मिटलेले आहे त्यांचं. आणि याच्याशी शिवसेनेचा तसा संबंध काही नाहीये आणि त्यांचे वैयक्तिक लेवलला भांडणं झालेली होती.
दोघं कशाला आलेले आपल्या कार्यालयामध्ये कशासाठी दोघं?
कार्यालयामध्ये नाही, निवडणुकी जिथे आता मुलाखती चालू आहेत ना, तिथे मुलाखत द्यायला झालेली ना. हा विभाग प्रमुख आहे, तो शाखा प्रमुख आहे शाडचा, हे सगळे पदाधिकारी तिथे बरेच जण आहेत ना आता. पण त्यांचं काय वैयक्तिक बाहेर भांडणं झाली, त्याच्यावरनं वाद विकोपाला गेलेला होता, तो मिटलाय त्यांचा.
काय नाही, निशिकांत आणि आम्ही फार वर्षापूर्वीचे दोस्त आहोत, मित्र आहोत. निशिकांत आमच्या इकडे पण यायचा जायचा, तेव्हापासून आमची मैत्री आहे. अशीच मजाक मस्करीमध्ये आमचं झालं, मजाक मस्करीचं रूपांतर आमचं ते दोघा याच्यामध्ये आलो आम्ही आणि धडावर झाली, बाकी काय नाही.
पोलीस स्टेशन पर्यंत तुम्ही पोहोचलेले, काय नेमकं?
मग आता काय करणार, आमचं काय नाही मिटलेलं आहे, याच्यामध्ये पक्षाचा काय संबंध नाही, आमचं व्यक्तिगत भांडणे आहे ती. मजाक मस्करी, माझा स्वभाव पण मजाकचा आहे, त्याचा पण स्वभाव मस्करी मजाक करण्याचा आहे, त्याच्यामधनं हे झालेले.